Smart Ahmednagar news.
आज दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी स्वराज्याचे शिलेदार वीर येल्या मांग यांच्या समाधीचं तात्काळ काम करावे व समाधीच्या आजूबाजूचे अतिक्रमण हटवावे या मागणीसाठी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने सासवड नगर परिषद समोर तालुका पुरंदर जिल्हा पुणे येथे सकाळी अकरा वाजल्यापासून अकरा नऊ दोन हजार पंचवीस पासून बेमुदत साखळी उपोषण सुरू. या मागणीसाठी आणि संघटना व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार, कॅमेरामॅन कालिदास उबाळी.
सासवड या ठिकाणी असलेल्या वीर येलोजी गोटे यांची जी विटंबना होत आहे ती विटंबना थांबवण्याकरता पुरोगामी संघर्ष परिषदेचे राज्याचे युवकाचे अध्यक्ष मनोज भिसे, त्याचप्रमाणे पंढरीनाथ आढाळगे सर, नामदेवराव नेटके या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच विविध संघटनेचे पदाधिकारी यांच्या वतीनं या स्वराज्याच्या निर्मितीच्या काळामध्ये या सर्व लढ्यामध्ये या ठिकाणी येलोजी गोटे यांचा सहभाग हा फार मोठा होता. येलोजी गोटे हे मुळशी तालुक्यातील आहे आणि येलोजी गोट्यांची समाधी खऱ्या अर्थानं सासवड सारख्या ठिकाणी आहे, याचा पुरंदरकरांना सार्थ अभिमान आहे. याचं कारण की पुरंदर ही शूराची वीराची जनतेची त्या ठिकाणी जबाबदारी आहे. खरं तर ही स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये वीरांचा जर आपण अशा प्रकारे अवमान होत असेल, त्यांच्या समाधीची विटंबना होत असेल तर ही खेदाची बाब आहे. मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सासवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना नम्र विनंती करतो.
जय लहुजी, जय भीम. आज पुरोगामी संघर्ष परिषद सासवडच्या वतीने येल्लोजी गोटे उर्फ यल्ल्यामांग यांच्या समाधी समाधी स्थळा स्थळ होऊन इथं स्मारक उभारण्यात यावं यासाठी पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज साखळी उपोषण करण्यात येत आहे. आज समाधी स्थळ उभारण्यासाठी आम्हाला नगर परिषदेने लेखी पत्र मिळावं. दुसरी मागणी अशी आहे की ज्या समाधी स्थळावरती ज्याचा कोणाचा गा गाळेधारक आहे तो आमच्या समाजा यल्ल्याजी गोट्या मा मांगाची तो विटंबना करत आहे, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, ही दुसरी मागणी आहे. तसेच मातंग समाजाच्या अस्मितेचा प्रश्न असल्यामुळे मातंग समाज स्वराज्य स्थापनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर होता. त्यामुळे ज्या ठिकाणी समाधी आहे त्याच ठिकाणी समाधी झाली पाहिजे असं आमच्या पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने या ठिकाणी आंदोलनामध्ये आम्ही म्हणलेलं आहे. या ठिकाणी आमचे पुरोगामी संघर्ष परिषदेचे आमचे मनोज भिसे असतील, परत आमचे गोकुळ भिसे आहेत, परत संदीप भिसे, संदीप बोंडे असतील, इतर सर्व विकास असतील, आमचे सर्व कार्यकर्त्यांना.